नमस्कार. काल अत्यंत दुःखद बातमी ही आपल्या समोर आली. जवळपास सकाळीच 8 ते 10च्या दरम्यान ही बातमी आपल्याला समोर आली होती. आपले सर्वांचे लाडके महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं काल निधन झालं. एका प्लेन क्रॅशमध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. अत्यंत चांगले आणि अत्यंत सर्वांचे लाडके असे अजित पवार यांचं काल निधन झालं. खरं सांगायचं झालं तर दादांचं सगळीकडे लक्ष असायचं. कोणतंही काम असू द्या, सर्वसामान्य लोकांचं काम असू द्या, कोणाचंही काम असू द्या, दादांकडे गेलं म्हणजे ते पूर्ण होणार आणि पूर्ण होत नसेल तर ते स्पष्ट बोलणारे होते. नक्कीच अत्यंत चांगले असं व्यक्तिमत्व होतं, लोकप्रिय नेता होते. महाराष्ट्राने खरं पाहिलं तर लोकप्रिय नेता हा महाराष्ट्राने गमावलेला आहे. आपण जर बघितलं तर कालचा म्हणजे सामाजिक जीवनातील असू द्या किंवा राजकीय जीवनातील असू द्या, कालचा दिवस हा काळा दिवस ठरलेला आहे. अत्यंत दुःखद बातमी ही सकाळीच आपल्या कानावरती पडली. आपण जर बघितलं तर त्यांच्यासोबत अजून 4 जणांचं सुद्धा निधन झालेलं आहे, त्यावर सुद्धा आपण एकदा बोलूया. विदीप जाधव मुंबई PSO यांचं सुद्धा निधन झालं. त्यानंतर जर बघितलं तर सुमित कपूर पायलट कॅप्टन ते होते, त्यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. त्यानंतर पिंकी माळी फ्लाईट अटेंडंट या होत्या, त्यांचं सुद्धा निधन झालं काल, अपघाती निधन. त्यानंतर संभवी पाठक कॅप्टन त्यांचं सुद्धा अपघाती निधन झालेलं आहे. अत्यंत दुःखद बातमी ही आपल्या समोर आलेली आहे. दादा अनंतात विलीन झालेले आहे. दादांना निरोप देण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय लोटला आहे. अत्यंत दुःखद बातमी ही नक्कीच आहे. महाराष्ट्राचं खरं पाहिलं तर अत्यंत जास्त प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
तर यावर उद्धव ठाकरे यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. एक खंबीर नेता आणि माझ्या त्या काळातील मंत्रिमंडळातील उमदा सहकारी गमावला. ते अत्यंत शिस्तप्रिय होते आणि अभ्यासू होते. तर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. ते म्हणाले, एक दूरदर्शी, स्पष्ट वक्ता, अतिशय अभ्यासू नेता आपण गमावला आहे. त्यांच्या जाण्याने मोठा भाऊ गेल्याची भावना दाटून आली आहे, असं वक्तव्य.